नमस्कार माय माऊली, कसे आहात? मजेत ना सर्व? हे बघा, अशी एकदम मऊसूत भाकरी नाचणीची, ज्वारीची किंवा तांदळाची अशी आपण बनवू शकतो. आणि जर तुम्हाला रोजची भाकरी करण्याचं कंटाळा आला असेल तर ह्या पद्धतीने जर तुम्ही करायला घेतलात तर भाकर बनवतच राहाल, ही माझी शंभर टक्के गॅरंटी आहे. आणि खूपच सॉफ्ट अशी ही भाकरी बनते. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी दोन ग्लास पाणी घेतलेलं आहे. चवीपुरतं अर्धा चम्मच मीठ टाकलेलं आहे. पाण्याला छान अशी उकळी आली की जेवढं आपण पाणी घेतो तेवढंच आपल्याला पीठ टाकायचं आहे. आणि छान असं आपण लाटण्याने त्याला असे होल पाडून घ्यायचे आहेत. आणि इथे पाणी मस्त असं उकळून वर आलं पाहिजे. हे बघा, अशा प्रकारे आलं की मग आपण ह्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे छान आपण मिक्स करून घेतलं की मग आपण ह्याला परातीत काढून घेऊया. माऊली, माझ्याकडे ट्रायपॉड माझा खराब झालेला आहे, म्हणून मी एका हातात मोबाईल आहे आणि दुसऱ्या हाताने मी हे व्हिडिओ शूट करत आहे आणि एका हाताने मी इथे बनवत आहे, म्हणून थोडंसं व्हिडिओ हलत आहे, माफ करावा. हे बघा, अशा प्रकारे मी इथे छान हे पीठ मळून घेतलेलं आहे. एकदम सॉफ्ट असं डो तयार झालेला आहे. हे बघा, अशा प्रकारे आता आपण ह्याला मस्त असं एखाद गोळा घ्यायचा आहे. जेवढं तुम्ही भाकरीला घेता तेवढं आपल्याला इथे गोळा घेऊन लाटण्याच्या सहाय्याने आपल्याला ही भाकर लाटायची आहे. अगदी सॉफ्ट आणि एकदमच असं छान मऊसूत अशी ही भाकर बनते. हे मी नाचणी आणि तांदळाचं पीठ, एक ग्लास नाचणीचं पीठ आणि एक ग्लास तांदळाचं पीठ असं इथे वापरलेलं आहे. तुम्ही इथे कोणताही पीठ भाकरींचा घेऊ शकता, तेवढीच मऊसूत ही भाकर तयार होते. हे बघा, अशा प्रकारे आपण ही भाकर भाजून घेऊया. इथे आपण पाणीही लावू शकतो आणि तेलही लावू शकतो, दोन्हीपैकी एक लावा. मी इथे तेलाने तुम्हाला हे दाखवत आहे.
पाणीसुद्धा मी लावून दाखवेन, दोघांमध्ये फरक तुम्हाला कळेल. हे बघा, अशा प्रकारे इथे आपण गॅसची फ्लेम कमी जास्त कमी जास्त करत आपण हे भाकर मस्त अशी भाजून घ्यायची आहे. बघा माऊली, किती सोपं आहे भाकरी बनवायचं, काहीच कंटाळा येत नाही किंवा गॅसही खराब होत नाही शेगडी. हे बघा, एकदम मऊसूत अशी ही भाकर तयार झालेली आहे. अशाच प्रकारे मी ही दुसरी भाकर पण लाटून घेते. भरपूर जणांना थापायचा कंटाळा येतो किंवा मग थापताना कानेकोपरे असे फाटतात, पण अशा प्रकारे तुम्ही जर ही भाकर बनवलीत तर नक्कीच तुम्हाला आवडेल आणि तुम्हाला अजून बनवाशी वाटेल, ही माझी गॅरंटी आहे. एकदा नक्की करून बघा. आवडल्यास लाईक शेअर करा, कमेंट करा. हे बघा, अशा प्रकारे हे मी ही भाकर ही भाजून घेणार आहे. इथे मी पाणी लाव लावत आहे. हे बघा, अशा प्रकारे पूर्ण आपण पाणी जसं भाकरीला लावतो पूर्ण तसं तुम्ही इथे लावून घ्या. आणि हे पण छान आपण असं दोन्ही साईडनी भाकर भाजून घेऊया. हे बघा, पाणी लावण्याने थोडंसं असं हे रफ वाटतं, पण तेल जर लावून तुम्ही भाकर भाजलात तर खूपच सॉफ्ट आणि खूप छान असं दिसायलाही मस्त दिसतं. हे बघा, किती छान इथे भाकर झालेली आहे. बघा किती सॉफ्ट आहे हे. हे बघा, मस्त मी इथे झुणका केलेला आहे आणि नाचणी आणि तांदळाचं पीठ मिक्स करून भाकर केलेला आहे माऊली. असेच छान छान व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक शेअर करा, कमेंट करा आणि असंच छान छान खात राहा, नेहमी आनंदी राहा, नेहमी हसत राहा. Thank you. Thanks for watching. Bye bye. Take care. बघा, एवढं सगळ्या घरच्या सगळ्यांसाठी मी इथे भाकरी बनवलेली आहे, काहीच कंटाळा न येता. हे खूप.